स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारी एक रेसिपी बनवतोय. बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि खायला एकदम भन्नाट. बाहेर खूप पाऊस पडतोय, म्हटलं काहीतरी झटपट होणारे स्नॅक्स रेसिपी बनवूया आणि तेही घरात असणाऱ्या साहित्यामध्ये. तर हे पहा, याचा तुम्ही आवाज ऐकू शकतात किती हे क्रिस्पी बनलेले आणि मस्त याला लेअर पडलेत. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती भारी बनले. तुम्हाला एक तोडून दाखवते, हे पहा, एकदम खमंग खुसखुशीत या वड्या होतात आणि तेही आपण चपातीपासून बनवलेले आहेत. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. लहान मुलांना तर हा स्नॅक्स खूप आवडतो, तर लगेच कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी आपल्याला चपाती लागणार आहे. तर या सकाळच्या चपात्या आहेत, 3 चपाती घेतलेत मी आणि नाही खूप मोठ्या होत्या तर मी साईडने थोडंसं कट करून घेतले, जेणेकरून रोल बनवल्यानंतर त्या व्यवस्थित चाळणीत त्याचे रोल बसायला पाहिजेत. तुमच्याकडे छोटे छोटे चपाती असतील तर चालेल. आता आपल्याला सगळ्यात अगोदर बेसन पीठ लागणार आहे. तर 1 वाटी मी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये 3 चमचे तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा ओवा घेतला, तो चोळून टाकायचा आणि आवर्जून याच्यामध्ये ओवा टाका, खमंग असा हा नाश्ता तयार होतो. तर ओवा चोळून टाकल्यानंतर इथे मी 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि 9-10 लसूण पाकळ्या थोडंसं मीठ टाकून जाडसर ठेचून घेतले, ते सर्व टाकून घेऊया. तर मसाले घेतले, धना पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा छोटा लाल मिरची पावडर, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. थोडं मिक्स करायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. चपातीमध्ये मीठ आहे, मी मिरची कुटतानासुद्धा मीठ टाकलेलं म्हणून आता थोडंसंच मीठ टाकून घेतले. थोडं थोडं पाणी टाकूया आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला पातळ व्हायला नको, थोडं थिकच ठेवायचे जेणेकरून ते चपातीवरती व्यवस्थित स्प्रेड व्हायला हवं. तर चांगलं हे मिक्स करून घेतले, याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत बेसनचे, असं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. तर हे पहा, याची थिकनेस अशी हवी आहे आपल्याला. तर व्यवस्थित हे बेसन पीठ आपण मिक्स करून घेतले. आता चपाती घेतली आहे, त्याच्यावरती आपण व्यवस्थित हे बेसन सर्व लावून घेऊयात. सर्व म्हणजे थोडं थोडं लावून घेऊयात, जेवढं चपातीवरती एका लागणार आहे तेवढं व्यवस्थित पसरून लावायचे आणि खूप जाड असा लेअर लावायचा नाही, थोडा थोडाच लेअर याच्यावरती पसरवून घ्यायचे. आपण अळूच्या पानांना कसं लावतो बेसन, सेम तशाच पद्धतीने लावून घ्यायचे. आता याचा रोल करून घेऊया. तर हलक्या हाताने व्यवस्थित दाबून याचा रोल करायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा रोल बनवून घेतला आहे. दुसरेसुद्धा सेम असेच हे रोल बनवून घ्यायचे. चाळणीमध्ये ठेवण्या अगोदर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि मग हे रोल त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. तर बाकीचेसुद्धा आपण असेच सेम रोल बनवून घेऊया आणि चाळणीमध्ये ठेवून घेऊया. तर सर्व राहिलेलेसुद्धा मी दोन्ही रोल सेम अशाच पद्धतीने बनवून घेतले.
आता आपण हे स्टीम करायला ठेवूया. तर पाण्याला चांगली उकळी आली आहे, याच्यामध्ये आता ही चाळणी ठेवूया आणि 8 ते 9 मिनिटांसाठी हे स्टीम करून घेऊया. स्टीम झाल्यानंतर व्यवस्थित थंड करायचे आणि मीडियम गॅसवरच शिजवून घ्यायचे. तर व्यवस्थित हे थंड झाले, आता चाकूने आपण हे कट करून घेऊया. जसं आपण वड्या वगैरे कट करतो सेम तशाच पद्धतीने हे कट करून घेऊया. तर खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असे याचे काप करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने याचे आपण वड्या कट करून घेतलेत आणि मस्त याला लेअर पडलेत आणि चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल टाकायचे, तेल मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तळण्यासाठी घाई करायची नाही किंवा गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर ते बेसन आतमध्ये कच्चं तसंच राहील आणि वड्या म्हणाव्या तितक्या खुसखुशीत बनणार नाही. त्यासाठी मीडियम गॅसवरतीच खमंग खुसखुशीत होईपर्यंत छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. जेवढा वेळ तुम्ही तळण्याला देणार तेवढ्याच ह्या वड्या खमंग खुसखुशीत बनणार आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत चांगल्या तळल्या जातील आणि खायला अप्रतिम लागतील. तर अधूनमधून सतत हे हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूनी चांगले हे भाजले जातील वड्या आणि एकसारखा याला रंगसुद्धा येईल. तर हे पहा, मस्त भाजून झालेत आणि रंगसुद्धा खूप छान आलाय. काढून घेऊयात आता. हा स्नॅक्स चहासोबत तर अप्रतिम लागतो. तुम्ही करून पहा आणि मग सांगा की कसा बनला होता. तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही की एवढा भारी हा स्नॅक्स बनतो. तर अशा पद्धतीने आपण या वड्या तळून घेतलेत आणि मस्त ह्या तळल्या गेलेत. तर अशाच या वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे खायला खूप चांगल्या लागणार आहेत आणि याला लेअरसुद्धा खूप चांगल्या पडल्यात. तर राहिलेल्यासुद्धा सर्व मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला सांगितलेले टिप लक्षात ठेवा, मीडियम गॅसवरती तळा म्हणजे चांगल्या खुसखुशीत बनतील. तर सर्व वड्या आपल्या तळलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल किती भारी याला रंग आलाय आणि छान लेअर पडलेले आहेत. बघून कोणाला कळणार नाही की आपण हा स्नॅक्स चपातीपासून बनवला आहे. तर झटपट आपली इथे क्रिस्पी कुरकुरीत स्नॅक्स रेसिपी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आणखीन अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. झटपट आपली इथे क्रिस्पी कुरकुरीत चपातीपासून वडी तयार झाली आहे. ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.